आज आपण कैरीचा चटकदार ठेचा बनवणार आहोत. तर अगदी मस्त लागतोय खायला आणि करायला अगदी झटपट होतो, म्हणजे आपण काय म्हणतो अगदी इझी रेसिपी आहे. तर खमंग म्हणजे छान चवीला आणि मस्त लागेल अशा पद्धतीचा ठेचा केलेला आहे कैरीचा तोही. तर कैऱ्या मार्केटमध्ये सुद्धा आहेत, तुम्हीही करू शकता. अगदी सोपा आणि झटपट होणारा कसा करायचा ते बघणार आहोत आपण इथे. त्यासाठी मी काय केलं, एक पॅन घेतला आहे आणि पॅनमध्ये चांगल्या आपल्याला पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल घालायचं त्याच्यावरती, म्हणजे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे त्या. त्यासाठी तेल घालायचं चांगलं, एक चमचा मी तेल घातलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला चांगलं म्हणजे मिरच्याचा जो कच्चेपणा आहे ना तो कमी करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित भाजून घ्यायचा. तिखट मिरच्या चालतील, फिक्या चालतील, कशाही चालतील, एकदम फिक्या नाही घ्यायच्या, त्याने काय होईल चटकदार ठेचा तुमचा लागणार नाही. तर मीडियम म्हणजे जास्त तिखटही नको, मीडियम जे असतात त्या घ्यायच्या आहेत आणि जास्त तिखट असेल तरीही चालेल, ठेचा छान लागेल. तरी ते मी मिरच्या घेतल्यात आणि मिरच्या चांगल्या भाजून झाल्या की कैरी घेतलेली आहे. थोडीशी पिवळी झाली म्हणजे कच्च्या कच्च्याच्या वरी थोडीशी पिवळी झाली, कच्ची असली तरीही चालेल. तर काय करायचं, त्याचे काप करून, आंबट असल्यामुळे मी थोडी कमी घेतलेली आहे, जास्त घेतली नाही आहे. आणि तुमची जर खूपच आंबट असेल तर याच्यापेक्षा कैरी कमी घ्या. आपण इथे कैरी अर्धी वाटी घेतलेली आहे आणि पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतल्यात. कैरीसुद्धा आपल्याला मिरचीसोबत चांगली भाजून घ्यायची आहे. भाजताना काय करायचं, गॅस अगदी फुल करायचा, म्हणजे हाय फ्लेमवर करायचा आहे, म्हणजे तुमची कैरी जी आहे चांगली थोडीशी भाजल्यासारखी होईल. भाजकेपणा कसा येतो, भाजल्यासारखा कसा येतो, तसा आपल्याला कैरी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कैरीचा आणि मिरचीचा रंग छान बदललेला आहे. आणि कैरी मिरची भाजून झाल्यानंतर गॅस इथे कमी करायचा, एकदम कमी करायचा आहे. आता लसण पाकळ्या घालायच्या दहा ते बारा, म्हणजे मी चांगल्या लसण पाकळ्या बारीक असल्यामुळे दहा ते पंधरा इथे आपण लसण पाकळ्या घातल्या, त्यासुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे व्यवस्थित कैरी, मिरची आणि लसण पाकळ्या आपल्या अगदी भाजून झाल्यात. तर याला काय करायचं, पॅनमधून काढून आपल्याला खलबत्त्यात कुटण्यासाठी घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून कुटायचं आहे आणि हो, आबडधोबडच कुटायचा आहे ठेचा, मस्त लागेल, जास्त बारीक नाही करायचा. आणि हो, असं काही नाही की आबडधोबड कुटल्याने छान लागेल, बारीक केला मिक्सरमध्ये तरीही चालेल, काही अडचण नाही. पण आबडधोबड कुटलेला ठेच्याला जी चव येते ना ती खरंच अप्रतिम येते. तरी ते खलबत्त्यात आपण व्यवस्थित ठेचा कुटून घेतला आहे, म्हणजे आबडधोबडच कुटून घेतला आहे. तोंडाला पाणी सुटायला आहे माझ्या, म्हणजे खूप छान झालेलं आहे. तुम्हाला काय सांगू, मी नेहमीच करते याला. तर वाटीमध्ये मी काढून घेतला आहे खलबत्त्यामधला आणि आपला काढून घेतल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. पूर्ण ठेचा काढून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जास्त करून ठेवायचा असेल तर जास्तही करून ठेवता, किंवा पोळ्या झाल्यानंतर लगेच करायचा म्हटलं तर तुम्ही लगेचही करू शकता. दररोजचा ताजा केला तरीही चालेल, दोन दिवस टिकेल हा. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर मीठ टाकलं आहे मी आणि ते मिक्स करून घेतलं आहे. ठेचा हा फ्रीजमध्ये जर ठेवला तर पाच ते सहा दिवस टिकेल, बाहेर जर ठेवला तर दोन दिवस टिकेल. तर तुम्ही जसा लागला तसा करू शकता. तर तेल घेतलं आहे मी त्याच पॅनमध्ये, चांगलं दोन चमचे तेल घालायचं आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची त्यामध्ये. मोहरी तडतडली की उडदाची जी डाळ असते बिना सालाची ती घालायची आहे. त्याने काय होईल, तुमच्या चटणीला जो खमंगपणा येतो ना तो खूप छान येतोय.
यामुळेच काय होतं, तुमची आंबट गोड चटणी जी आहे, म्हणजे आंबट तिखट चटणी जी गोड नाही म्हणता येणार, आंबट तिखट जी चटणी आहे ती अगदी छान चवीला लागेल. तर उडदाची डाळ जी आहे ती थोडीशी फ्राय झाल्यानंतर लगेच कढीपत्त्याची पाणी घालायची आणि पाणी घातली की आपली मिरचीचा ठेचा जो करून घेतला आहे तो घालायचा आहे. तुम्ही म्हणाल त्याला फ्राय काय करायचं आहे, फोडणी जी घालतो ना त्यामुळे काय होतं, ठेच्याला चव अगदी वेगळी येते. तर पूर्ण पॅनमध्ये ठेचा घालून घेतला आहे, म्हणजे मी थोडाच केला, आजच्या पुरताच ठेचा केला आहे. दररोजही करायचं म्हटलं तर वेळ लागत नाही याला, त्याच्यामुळे मी ताजा करून खाते. आणि हो, एकदा ट्राय करून बघा. गरम गरम पोळी घ्यायची, म्हणजे फुलका घ्यायचा बिना तेलाचा. बिना तेलाची पोळी जर असेल ना ती खूप छान लागेल. सो तेलाहीचीही छान लागेल असं काही नाही, पण फुलक्यासोबत जर खाऊन बघाल तर खरंच मस्त लागेल. तर येथे तुम्ही बघू शकता मस्त फ्राय झाला. जास्त फ्राय नाही करायचा, खूप वेळ की एक दीड मिनटं नाही करायचा. नुसतं तेलामध्ये गरम तेल झालं की त्या तेलामध्ये गरम करायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला ठेचा फ्राय करून झाला की गॅस इथे मी आता बंद केला आहे. बंद केल्यानंतर आपला ठेचा रेडी आहे, तुम्ही बघू शकता. गॅस बंद करून घेतला आणि थोडासा थंडसुद्धा करून घ्यायचा आहे त्याला. तर आपला ठेचा रेडी झाल्यानंतर थोडासा त्यामध्ये कोथिंबीर घालायचा आहे. कोथिंबीर चवसुद्धा छान येते. तर येथे व्यवस्थित आपलं कोथिंबीर घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपला ठेचा जो आहे त्याच्यावरती आपल्या वरून तेल घेण्याची गरज पडत नाही, कारण आपण याच्यात चमचे दोन चमचे तेल घातलेलं आहे, त्यामुळे अगदी ठेचा रेडी झालेला आहे. पोळीसोबत घ्या, भाकरीसोबत घ्या, बाजरीच्या भाकरीसोबत घ्या, कशासोबतही खा, नक्कीच छान लागेल. तर मस्त गरमागरम आपण फुलका इथे करून घेतोय, तुम्ही बघू शकता. फुलके आपल्याला करून घ्यायचे, मी बिना तेलाचेच फुलके केले ठेच्यासोबत खायला मस्त लागेल. तर गरमागरम फुलका आणि ठेचा खायला खूप छान लागेल. गरमागरम जर असेल ना पोळी तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि करायला काय लागतं, तुमच्याकडे कैरी असेल, मिरच्यासुद्धा असतात, कोथिंबीरसुद्धा असतो, लसूण तर घरातलाच आहे. तर कमी साहित्यात आणि झटपट होणारा चवदार असा तुम्हाला साईड डिश म्हणून वाट वाढता येईल, किंवा नुसतं तुम्हाला वाटलं खूप कंटाळा आला आता थोडीशीच भूक आहे तर हा ठेचा करून तुम्ही नक्की पोळीसोबत खाऊ शकता. तर अगदी झटपट होणारा आणि सोपा ठेचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या आणि रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.